नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. बालकामगार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल न करण्यासाठी व बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची लाच मागणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली. शेखर जयवंत पाटणकर वय बेचाळीस असं पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्याच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदार हे बांधकाम साईटवर सळई बांधण्याचे काम कंत्राट घेतात. दिनांक सात डिसेंबर रोजी तक्रारदाराने कंत्राट घेतलेल्या इचलकरंजी येथील बांधकामावर एक अल्पवयीन बालक नातेवाईकास भेटण्यासाठी गेला होता. तेव्हा झालेल्या अपघातात अल्पवयीन बालक व त्याचे नातेवाईक जखमी झालेत. पोलीस कर्मचारी पाटणकर याने गुन्हा दाखल न करण्यासाठी व बालकाचा जबाब तक्रारदाराच्या बाजूने घेण्यासाठी पन्नास हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांनी तक्रार केली. पाटणकर याने पंचवीस हजाराची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पाटणकर याने लाच स्वीकारली नसली तरी लाचेची मागणी केल्याचं समोर आलं होतं. विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करून अटक करण्यात आले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक उमेश पाटील, निरीक्षक विनायक भिलारे, किशोरकुमार खाडे, अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, धनंजय खाडे, ऋषिकेश वडणीकर, सलीम मकानदार, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, उमेश जाधव, अतुल मोरे, रामहरी वाघमोडे, सीमा माने, राधिका माने यांच्या पथकाने केले. फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी व चौकशीच्या कामात सहकार्य करण्याच्या मोबदल्यात पन्नास हजाराची लाच घेताना विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील महिला हवालदार मनीषा नितीन कोंगनोळीकर उर्फ भडेकर वय बेचाळीस यांना सतरा डिसेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली होती. आता शेखर पाटणकर याला पंचवीस हजाराच्या लाचेप्रकरणी अटक झाली आहे. पंधरा दिवसांमध्ये दोन लाच प्रकरणांमुळे विश्रामबाग पोलीस ठाणे चर्चेत आले. Bureau report, seven star news.
Snow Music Studio.